दोन नंबर वार्डमधून सर्वसाधारण महिले म्हणून महिलेमधून अर्चनाताई गणेश सपकाळे या ठिकाणी उभे आहेत. तर आमचं एकच विजन आहे की आमच्या वार्डाचा विकास कसा करता येईल. वार्डातले लोक, आमच्या माया बहिणी काही गोष्टी आहेत, अधिकारांपासून वंचित आहे, स्कीमांपासून वंचित आहे, या सगळ्या गोष्टीला घेऊन आम्ही या ठिकाणी इलेक्शनमध्ये उतरलेलो आहे. कारण की आम्ही जर का बघितलं, भुसावळ शहरामध्ये सर्वात सर्वांना माहिती आहे, तापी माता आपल्या भुसावळ शहरामध्ये असूनही सुद्धा भुसावळ शहरामध्ये पाणी नाही आहे. भुसावळ शहरातील पाणी जळगावला विविध ठिकाणी या ठिकाणी देण्यात येतं, परंतु भुसावळ शहरवासियांना या ठिकाणी पाण्याची सुविधा उपलब्ध नाही आहे. भुसावळ शहरामध्ये आमचं ध्येय एकच आहे की वाड गावातले लोक, भुसावळ शहरामधील जितकेही लोक ज्या सुविधेपासून वंचित आहे, पाण्यापासून वंचित आहे, खूप काही सुविधा आहेत त्या गोष्टीपासून वंचित आहे, आम्ही त्या भुसावळ शहरवासियांना या ठिकाणी आश्वासन देऊ इच्छितो की ह्या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये नगरपालिकेमध्ये नक्कीच बदल घडायला पाहिजे आणि बदल घडणं आवश्यक आहे. कारण की आपण दरवेळेस बघितलं भुसावळ शहरामध्ये आता मंत्रीसाहेब नगराध्यक्ष पदा नगराध्यक्ष यांच्या प्रचाराकरता या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये आले, हे शोकांतिक आहे. कारण मुख्यमंत्री साहेब हे शोकांतिक आहे, कारण की हे स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन आहे आणि त्याचबरोबर नगराध्यक्षाचं इलेक्शन आहे आणि एवढ्या मोठ्या मंत्रीला ह्या ठिकाणी यावं लागतं आहे, त्याचं खूप मोठं कारण आहे.
मुख्यमंत्री.
ह्या लोकांनी भुसावळ शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास केलेला नाही आहे. जसे की मंत्री साहेबांनी बोलले, आता काय उडवाउडीचे उत्तर दिलेले आहेत की आम्ही बसचं हे आणतो आहे, पाण्याचं हे आणतो आहे, सगळ्या गोष्टी. बाकी भुसावळ शहरा विकासाच्या संदर्भामध्ये एकही शब्द त्यांनी या ठिकाणी वापरलेला नाही आहे. आमचं एकच विजन आहे, भुसावळ शहरामध्ये बदल घडायला हवा. भुसावळ शहरामध्ये सत्तेमध्ये बदल घडल्याशिवाय भुसावळ शहराचा विकास या ठिकाणी होणार नाही आहे. नगरपालिकेमध्ये काय झालेलं माहिती, ठराविक लोक या ठिकाणी नगरपालिकेमध्ये आहे आणि त्या ठराविक लोकांनी भुसावळ शहराचा भुसावळ भूसखेळ या ठिकाणी करून द करून ठेवलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की या लोकांनी जे नगरसेवक लोक आहेत, जे सत्तेमध्ये आहेत, मी या ठिकाणी कोणाचाच उल्लेख करून घेणार नाही, या ठिकाणी जे सत्तेमध्ये लोक आहेत त्या लोकांनी भुसावळ शहर नगरपालिकेला आपल्या घराची तिजोरी समजून ठेवलेलं आहे की ज्या वेळेस त्यांना कोणत्याही प्रकारची पैशाची आवश्यकता भासली की साहेब इतकं इतक्या लाखाचं टेंडर ओपन करून द्या, साहेब इतक्या लाखाचं मला टेंडर पाहिजे, म्हणजे असं करून करून ज्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे त्या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्या भुसावळ शहरामध्ये ज्या प्रकारे विकास व्हायला पाहिजे त्या प्रकारे विकास झालेला नाही.
अरे छोटंसं काम हे असलं तर पन्नास लाखाचं काम, कोणतंही काम असलं तर एक एक कोटीचं काम. अरे करता काय? भुसावळ शहरामध्ये आमचं एकच विजन आहे की भुसावळ शहरामधला भ्रष्टाचार, या नगरपालिकेमधला भ्रष्टाचार आम्हाला बाहेर काढायचा आहे, त्याच्याकरता आम्हाला नगरपालिकेमध्ये घुसायचं आहे. आणि भुसावळ शहरामध्ये भ भुसावळ नगरपालिकेमधला जोपर्यंत आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, हे आमचं एक ध्येय आहे. आणि जनतेला कशा पद्धतीने न्याय मिळवून देण्याची भूमिका आहे, कारण की काही लोक नगरसेवकाचं पद घेताना घरामध्ये बसू नये, ते आम्ही करणार नाही आहे. नगरसेवकाचं प्रामाणिकपणाने काय काम आहे ते आम्ही करून दाखवणार आहे. कारण की रोड बनवणं आणि गटारी बनवणं हाच एक एक नगरसेवकाचं काम नाही आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्या गल्लीमध्ये आपल्या माया बहिणींना कोणकोणत्या सुविधा असतात, कोणकोणत्या स्कीम असतात, स्कीम स्कीमा घरापर्यंत पोहोचल्या का, घरगुती घराचा लाभ मिळालेला आहे का, म्हणजे खूप काही घरगुती म्हणजे खूप काही स्कीम असतात, परंतु ह्या नगरसेवकां लोकांनी आतापर्यंत घराघरापर्यंत कोणतेही नगरपालिकेचे स्कीम की किंवा इतर कोणतीही स्कीम पोहोचवलेली नाही आहे. ते पोहोचवण्याचं काम या आम्ही या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये, भुसावळ नगरपालिकेमध्ये किंवा मी स्थानिक स्थानिक पातळीवर मी माझा वार्ड आहे, मी माझ्या वार्डापर्यंत किंवा गावापर्यंत नेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि भुसावळ शहरामध्ये नगरपालिकेमध्ये बदल हवा हे आमचा प्रयत्न आहे.
जसं की आपण आपल्याला माहितीच आहे की या वेळेला फक्त मात्र पाच दिवस प्रचाराला मिळालेले आहेत अधिकृत प्रचारासाठी.
हो,
आज मात्र सव्वीस तारखेला चिन्ह वाटपाचा पण कार्यक्रम या ठिकाणी आहे.
हो,
तर एवढ्या कमी वेळामध्ये घराघरापर्यंत पोहोचणं किंवा संपूर्ण वार्डामध्ये पर्यंत पोहोचणं ते कसं शक्य होईल आणि आपण काय प्रयत्न करत आहात?
जसे की घराघरापर्यंत पोहोचणं, काम करणारा व्यक्ती ऑलरेडीच घराघरापर्यंत पोहोचलेला असतो आणि आम्ही स्थानिक लेवलवरती काम करणारे, आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आणि जमिनीवरचे कार्यकर्ते असल्या कारणाने आम्ही ऑलरेडी घराघरापर्यंत लोकांपर्यंत मना त्यांच्या घरापर्यंतच नव्हे तर त्यांच्या मनापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. आणि त्याच माध्यमातून आम्ही या ठिकाणी ताकदीने आहेत आणि आमचा विश्वास आहे भुसावळ शहरामधून दोन नंबर वार्डामधून आमची स सीट निघेल हा एवढा आम्हाला विश्वास आहे. कारण की आम्ही स्थानिक लेव लेवलवरती, आम्ही काही राजकीय लोकांच्या घरातले नाही आहे, आम्ही काही धीरूभाई अंबानीसारख्या लोकांच्या घरामधले लोक नाही, आम्ही खालच्या ग्राउंड लेवलचे लोक आहेत आणि ग्राउंड लेवलच्या लोकांचं कार्य हे सगळ्यांना दिसून येतो की आम्ही चोवीस तास आम्ही गोरगरिबांकरता लढलेलो आहे, न्याय मिळवून देण्याकरता भूमिका आम्ही ठेवलेली आहे. ज्यावेळेस आमच्या रेल्वे उत्तर वार्डामध्ये ज्यावेळेस घर तुटले होतं दोन हजारामध्ये दोन हजार अठरामध्ये, त्यावेळेस सर्व नगरसेवक घरामध्ये बसून होते, परंतु आमच्यासारखा कार्यकर्ता आम्ही घराच्या बाहेर बसून या सत्तेच्या सत्ते सत्तेधारीच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन केलेले आहे. म्हणजे या ठिकाणी जेव्हा जेव्हा कोणत्या प्रकारचा अन्याय अत्याचार झाला त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी लढलेलो आहे. समाजाला न्याय मिळवून देण्याची भूमिका, बहुजन समाजाला न्याय मिळवून देण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी केलेली आहे. तरी तसेच आता जरी वार्डामध्ये कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होईल त्याच्याविरुद्ध आम्ही लढू. आणि आत्तापर्यंत आमच्या वार्डामध्ये दोन नंबर वार्डामध्ये अन्याय अत्याचार झालेलाच आहे, असं नाही की झालेलं नाही, सगळ्या गोष्टीपासून वंचित आहे. आता मी ज्या ज्या ठिकाणी जातो, माझ्या राजकारणामध्ये पहिल्यांदा पहिला पाऊल टाकलेलं आहे, परंतु पाऊल टाकल्यानंतर मला समजलं की आपले गोरगरीब लोक कशा पद्धतीने या ठिकाणी राहत आहेत, कशा पद्धतीने या ठिकाणी दुरुस्त आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी सुविधा त्यांना अवेलेबल या लोकांनी करून दिलेल्या नाही आहे.
पाऊल.
म्हणून त्या सगळ्या गोष्टी बघून आम्ही ठरवलेलं आहे की जोपर्यंत आम्ही सत्तेमध्ये असो आता किंवा नसो, आम्ही या लोकांपर्यंत आम्ही जो शपथ घेतलेली आहे, जर का आम्हाला रिंगणामध्ये उतरलेलो आहे, जर का आम्हाला नगरसेवक म्हणून गेलो तर खूप चांगली गोष्ट आहे, नाही गेले तरीही आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायची आम्ही भूमिका घेणार आहे.
भाऊ, जसं की जसे की आता आपण जे नगरपालिका निवडणुकीमध्ये जे अ, सर्व जे उमेदवार असतात ते या ठिकाणी पैशाचं बळ पण या ठिकाणी दाखवत आहे, तर पैशाचं बळ म्हणून आपली काय तयारी आहे?
दादा, पैशाचा बळ तोच वापरतो जो घाबरलेला असतो. ज्यांच्याकडे ते घरामध्ये बसून असतात, इलेक्शन निवडून आल्यानंतर ते घरामध्ये बसून असतात, त्यांचे कामं टेंडर वगैरे चालू असतात, नगरपालिकेतून टेंडर घेतील, जिल्हा परिषदेतून टेंडर घेतील, पी डब्ल्यू डीमधून टेंडर घेतील, लाखो कोटीने ते पैसे कमवून घेतात. आणि त्या कमवल्यानंतर ज्या गोरगरिबांची समस्या ज्या लोकांनी निवडून दिलेलं असतं तो त्यांच्या दारी जातो आणि त्यावेळेस त्यांच्याकडनं एक असा घरातून एक आवाज येतो, भाऊ घरात नाही आहे. त्या लोकांना पैशाचा उपयोग करावा लागतो. आता सगळीकडे हेच चालू आहे की हा भाऊ पार्टी देतोय, तो भाऊ पार्टी देतोय, हा इतके पैसे खर्च करतोय, तो तितके पैसे खर्च करतोय, परंतु ग्राउंड लेवलवरती काम करणाऱ्या व्यक्तीला पैसे खर्च करण्याची गरज पडत नाही. त्याचं कारण त्याचं कारण आहे असं की आम्ही काम करणारे लोक आहेत, काम करणाऱ्या लोकांना पैसे खर्च करण्याची गरज नाही, या लोकांना खर्च करावा लागेल. कधीही हे सुखादुखामध्ये लोकांच्या नाही आहेत, कधीही मदतीत धावलेले नाही आहेत. आणि या लोकांनी ज्या ज्या वेळेस कोणत्या गोरगरिबावर अन्याय झाला त्यावेळेस हे लोक कधीही बाहेर रस्त्यावरती उतरले नाही, कोणत्या प्रकारचं आंदोलन केले नाही. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलेले आहे, लोकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका केली दिलेली आहे. म्हणून आज आम्हाला पैसे खर्च करण्याची गरज पडणार नाही आहे, त्या लोकांना पैसे खर्च करावा लागेल, कारण की ते कधीही जनसंपर्कामध्ये नाही होते. त्यांना फक्त एवढंच माहिती आहे की पैसे खर्च करायचे आणि वोटो विकत घ्यायचे. परंतु या ठिकाणी जनतेला माहिती आहे, या ठिकाणी जनता बदल घडवणार आहे. या ठिकाणी या लोकांना या लोकांवरती आता जनतेचा विश्वास नाही राहिलेला आहे. आता हे पैशाच्या जोरावरती आहे. तुम्हाला जर का पैसे खर्च करायचे, बारा महिने लोकांना प- पेव खाऊ घाला ना, हा सुखादुखामध्ये जा ना, पण ते तसं नाही. फक्त इलेक्शनचे चार चार पाच दिवस राहिले की पार्ट्या देतील, दारू पाजतील, पैसे खर्च करतील आणि जनता या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे कोणतीही बळी पडणार नाही आहे. जो काम करेल त्याला नक्कीच ही जनता न्याय देणार आहे.
भाऊ, शेवटचं या ठिकाणी संपू आपण, आपल्या वार्डातील आणि भुसावळ रहिवाशांना काय संदेश देणार?
सर्वांना माझे एकच संदेश आहे, भुसावळ शहरामध्ये आपल्याला नगरपालिकेमध्ये बदल घडवायचा आहे. भुसावळ शहर तुम्हाला माहिती आहे, भुसावळ शहर हे या ठिकाणी या लोकांनी वीस पंचवीस वीस वर्षापासून भूस खेळं केलेलं आहे. आपण भुसा दरवेळेस तुम्ही जर का बदल बघ बघ बघत असाल, आपण दुसऱ्या शहरामध्ये जातो तर त्यावेळेस वर्षाने एका वर्षानंतर बदल होत राहतो. कोणत्या ना कोणत्या मल्टीनॅशनल कंपनी येतात, रोजगार मिळतो, सगळ्या गोष्टी या ठिकाणी अवेलेबल होत असतात. परंतु भुसावळ शहरामध्ये एकही मल्टीनॅशनल कंपनी नाही आहे. भुसावळ शहरामध्ये कोणत्या प्रकारचे चांगले हॉस्पिटल नाही आहे. भुसावळ शहरामध्ये कोणत्याही प्रकारचे या लोकांनी रोजगार दिलेला नाही आहे. आणि या लोकांनी सर्वात पहिल्यात सगळ्यात मोठा मुद्दा, भुसावळ शहरामधल्या गुन्हेगारी वाढलेली आहे, याला संपवण्याचं काम या लोकांनी केलेलं नाही आहे. म्हणून भुसावळ शहरवासीयांना आग्रहाची विनंती करतो, युवांना संधी द्या. भुसावळ शहरामधील जे युवा लोक आहेत त्यांना संधी द्या आणि भुसावळ शहरामध्ये नक्कीच या ठिकाणी बदल घडेल.
तर मित्रांनो, आजची जी या ठिकाणी मुलाखत होती वार्ड क्रमांक दोनमधली अधिकृत काँग्रेसचे अधिकृत उमेदवार गणेशभाऊ सपकाळे तसेच अर्चनाताई सपकाळे तसेच त्यांचे सहकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी त्यांचे विचार या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे जे मॅनिफेस्टो आहेत, जे नगरपालिकामध्ये निवडून आल्यानंतर ते काय कामं करतील, गोरगरीब जनतेचे कामं असतील, सर्वसामान्य जनतेचे कामं असतील आणि जे वंचित राहिलेले आहेत त्या घटकाला कसे न्याय मिळवून देणार, त्यांची भूमिका त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. तर मित्रांनो, असेच एपिसोड्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण एम एन नाईन्टीन न्यूजसोबत जोडलेले राहा. बघत राहा M N nineteen news. Bureau chief Zoeb Sayyad सोबत मी शिकार वानखेडे. धन्यवाद.